येत्या फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या अथवा चौथ्या आठवड्यात 20वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन नांदेड येथे होणार असून या साहित्य संमेलनात कवी संमेलन, परिसंवाद, विशेष व्याख्यान, शाहिरी जलसा, गटचर्चा, बालमंच, लघुचित्रपट सादरीकरण, एकपात्री प्रयोग, मुलाखती आदी सांस्कृतिक उपक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्षा प्राध्यापिका प्रतिमा परदेशी यांनी काल नांदेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
20वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन नांदेड नगरीमध्ये होणार आहे. ती माहिती देण्यासाठीची आजची ही पत्रकार परिषद आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं 1999पासून दलित, आदिवासी, स्त्रीवादी, कामगार, भटके विमुक्त या सर्व साहित्य प्रवाहांना एकत्र करीत विद्रोहाचा झेंडा उभारलेला आहे. आजपर्यंत 19 साहित्य संमेलनं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पार पडलेली आहेत आणि हे 20वं साहित्य संमेलन ऐतिहासिक नगरी नांदेडमध्ये घेताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. या विद्रोही साहित्य संमेलनाची भूमिका महात्मा फुल्यांचं रानडेंना पाठवलेलं पत्र आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांवर बहिष्कार टाकावा ही विद्रोही सांस्कृतिक चळवळीची भूमिका आहे. शासनानं साहित्य संमेलनांना कुठल्याही प्रकारचं अनुदान देऊ नये, जनतेच्या पैशाचे धुळदाण करू नये, तोच पैसा कोट्यावधीचा भोजनावळीवर खर्च करण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांवर, दलित आदिवासींच्या योजनांवर खर्च करावा अशी भूमिका आम्ही सातत्यानं घेतलेली आहे. आणि अखिल भारतीयच्या विरोधात आम्ही हा साहित्याचा जागर यावर्षी नांदेड शहरामध्ये घेणार आहोत. सर्व महाराष्ट्रातल्या कष्टकरी जनतेला, साहित्यप्रेमी जनतेला, जनांच्या मराठीवर प्रेम करणाऱ्या सर्वांना आम्ही जाहीर आवाहन देतोय, फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होणाऱ्या या विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हा.
प्रस्थापितांचं ज्या ठिकाणी संमेलन होत होतं त्या शहरामध्ये विद्रोही संमेलन होत होतं, यावर्षी का चेंज केलेलं आहे?
विद्रोही साहित्य संमेलनं जी 19 झाली, दरवेळेला आपण त्यांच्या संमेलनाच्या समोरच केलं असं खरं तर घडलेलं नाही. 7-8 संमेलनच आपण आमने सामने केलेली आहेत. मूळ भूमिका ही त्यांच्या साहित्य व्यवहार, त्यांच्या विचारांना विरोध करणं ही आहे आणि त्यामुळे यावर्षीचं साहित्य संमेलन खरं तर महापालिकेच्या होत असलेल्या निवडणुका, जिल्हा परिषदा होणाऱ्या निवडणुका या सर्व गडबडींमध्ये कार्यकर्ते हे सगळे व्यस्त होते आणि पैशाची जमवाजमव करणं, लोकांमधून पैसा उभा करणं, साधनं ही जशी अखिल भारतीयकडे सरकार पुरस्कृत संमेलन ते आहे त्या पद्धतीचं आमचं नसल्यामुळे एक व्यावहारिक निर्णय आम्ही यंदा घेऊन सातारला संमेलन न घेता नांदेडला घेतोय. परंतु सातारला ज्या पद्धतीचं संमेलन झालं त्याच्याबद्दल आमचे तीव्र आक्षेप आहेत. आमचं स्वतःचं म्हणणं आहे ते आम्ही पुढे पत्रकार परिषदांमध्ये पण अध्यक्ष विश्वास पाटलांच्याबद्दल आणि तिथल्या एकूण प्रक्रियेबद्दल बोलत राहणार आहोत.
या संमेलनासाठी कोण कोण येणार आहे?
संमेलनासाठी सर्व महाराष्ट्रातून साधारणतः 3-4 हजार साहित्यिक आणि 10-1 हजार रसिक प्रेक्षक मायबाप असा सर्व लवाजमा फेब्रुवारी महिन्यामध्ये नांदेडमध्ये असेल. या संमेलनामध्ये 3 परिसंवाद होतात, 2 कवी संमेलनं होतात, गटचर्चा होतात, नंतर सांस्कृतिक कार्यक्रम, शाहिरी जलसा हा होतो. अलीकडे रॅप प्रकार आहे, समतावादी विचारांचे रॅप हे याच्यात होतात. साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला एक परिवर्तनवादी विचारांचं नाटक, जसं आम्ही मागच्या संमेलनामध्ये शिवाजी अंडरग्राऊंड ठेवलेलं होतं, त्या पद्धतीचं एखादं नाटक हे संमेलनाच्या पूर्वसंध्येला आम्ही ठेवतो. युवा मंच असतो, बालमंच असतो आणि मुख्य मंडप असा संपूर्ण हा 2 दिवसाचा साहित्य संस्कृतीचा जागर हा होणार आहे.
जनतेला काय आवाहन करणार आहात?
जनतेला हेच आव्हान आहे, तन मन धनानं सहकार्य करा. आपल्या विचारवंतांना, आपल्या लेखकांना, आपल्या कवींना ऐकण्यासाठी आणि आपल्या कविता सादर करण्यासाठी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या या संमेलनामध्ये आपण सहभागी व्हा असं आवाहन आम्ही त्यांना करतो आहोत.